नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आणि आज आपण पारंपरिक खोप्याची पिन बघायला जाणार आहोत. खोपा म्हणजे मागच्या बाजूला आपण जो आंबाडा घालतो किंवा हेअरस्टाईल ज्या करतो, बन बनवतो वेगवेगळ्या प्रकारचे, तर त्याला सुशोभित करण्यासाठी आपण अशा प्रकारच्या पिन्स लावू शकतो. यामध्ये खूप सारे प्रकार आहेत. तर आज मी दाखवणार आहे ती CHANDRAKOR डिझाईन आहे. त्यासाठी मी ते CHANDRAKOR घेतली गोल्डन कलरची, त्याच्यानंतर लाल रंगाचं कुंदन, काही लॉरियल्स आणि रॅपिंग वायर. एवढंच सामान याला लागतं, फारसं काही तामझाम नाही आहे, करायला अगदी सोपी आहे. इथे मी लॉरियल्स घेते, त्याऐवजी तुम्ही गोल्डन कलरचे जे घुंगरूही घेऊ शकता. माझ्याकडे लॉरियल्स आहेत तर ते मी खालच्या बाजूला लावून हे डेकोरेट करणार आहे. ही बांधावी लागते, नुसतंच एकामागे एक घालून चालत नाही. बांधायची कशी हे मी तुम्हाला ह्याच्यामध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. यामध्ये याचं मटेरियल कुठे मिळेल, त्याची प्राइस आणि ह्याची सेलिंग प्राइस सुद्धा मी सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आता मी ही पूर्ण पिन करायला घेतली. त्यासाठी मी एक चांगल्या क्वालिटीची हेअर पिन घेतली आहे. अगदी नाजूक घेऊ नका, थोडी घट्टच घ्या. आणि हेअरपिन मध्ये मी हे दोन्ही जे कुंदन आहेत ते घालून घेतले. कसे घातले तुम्ही बघितलंय. जो लाल कुंदन आहे त्याच्या खालच्या बाजूने आपण ही upin घातली आहे आणि चंद्रकोरच्या बरोबर सेंटर मधनं ही upin पार करायची आहे. आता इथे 30 गेजची वायर आपण एका कॉर्नरला अडकवून घेतोय. अशा प्रकारे गाठ मारायची आहे त्याला, म्हणजे ही सुटत नाही. आणि त्यामध्ये आता आपण 4-4 घुंगरू एका वेळेला अशा प्रकारे घालून एका लूप मधनं घालून दुसऱ्या जो होल आहे तिथनं आपण बाहेर काढायची. हे बघा, 4 ते 5 तुम्ही घालू शकता. तुमच्या कुंदनची साईज किती आहे त्यावर सुद्धा हे डिपेंड असतं. कुंदन छोटा असेल तर 4 न घालता 3 सुद्धा तुम्ही घालू शकता. माझ्याकडे मोठा इथे मी घेतलाय, म्हणजे खोप्याला एक जरी तुम्ही इथं लावलात तरी तो खोपा तुमचा उठून दिसतो. आता आपला एक लूप झालाय करून. आता दुसऱ्या होलमधनं तुम्हाला परत वायर ही पास करायची आहे. दुसऱ्या लूपमधनं करताना दुसऱ्यातनं न करता तिसऱ्यातनं करायची ही. तिसऱ्यातनं काढून आपल्याला परत 4 लॉरियल्स त्याच्यामध्ये घालायचे आहेत आणि तिसऱ्यातनं घालून दुसऱ्यातनं बाहेर पास करायची आहे. अशा प्रकारे आपण मागून पुढे न करता पुढून मागे असं बांधत येतोय.
हे बघा, म्हणजे ते एकमेकाला छान प्रकारे अटॅच होतात आणि ओढला जाऊन वायर घट्ट राहतात. जर आपण पुढे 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 असं जात गेलो तर ते लूज पडण्याची शक्यता असते. हे बघा, अशा प्रकारे आपण हे पूर्ण जो CHANDRAKOR आहे तो बांधून घ्यायचा आहे. चंद्रकोरामध्ये खूप सारे डिझाईन्स येतात, जसं की आता मी ही व त्याच्यावर एक थोडीशी नक्षीकाम आहे अशी डिझाईन घेतली आहे. त्यावर मिरर्स लावलेले असतात किंवा त्यावर कुंदन लावलेले असतात, अशा पण डिझाईन्स आहेत. आता त्याच्या प्राइजेस वाढत जातात. ही बेसिक साधारण 30 रुपयांपासून स्टार्टिंग आहे. 30 रुपयांपासून तर अगदी म्हणजे CHANDRAKOR एक फक्त चंद्रकोरचा कुंदन 30 रुपयापासून ते साधारण 100 ते 150 रुपयांपर्यंत, 150 पर्यंत शेवटचा मी बघितलेला आहे. आणि जसा तुम्ही कुंदन ह्याला लावणार त्याच्यावर त्या पूर्ण दागिन्यांची प्राइस ठरते की तुम्ही कुठला कुंदन ह्याच्यामध्ये ऍड केला. आता वरचा पण जो लाल रंगाचा कुंदन आहे तो बेसिक मोठा कुंदन आहे, तो 20 रुपयापासून ते 50 पर्यंत मॅक्स जातो, त्याच्यावर कुठेही तुम्हाला मिळणार नाही. ह्याला कुठल्याही प्रकारचे पैलू पडलेले नाहीयेत वरच्या कुंदनला, शिवाय कुठलाही एडी स्टोन त्याला लावलेला नाहीये, त्याच्यामुळे 50च्या वर ह्याची कॉस्ट जात नाही. पर कुंदन 20 ते 50 एवढीच त्याची कॉस्ट जाणार आहे. तुम्ही विकत घेताना या गोष्टी सगळ्या लक्षात घ्या आणि कुठलाही प्रोडक्ट तुम्ही ज्वेलरी बनवायला विकत घेत असताना शक्यतो होलसेल मार्केट बघा, म्हणजे तुम्हाला ते परत पुढे सेल करायलाही इझी जाईल आणि त्यातनं तुम्हाला नफा कमवता येईल. आता यामध्ये ज्या लॉरियल्स घातल्या त्या लॉरियल्स तुम्ही बघितलं अख्खा तो किट येतो, तर तो किट पण साधारण 60 रुपयापासून ते 100 रुपयापर्यंत तुम्हाला मिळून जातो. त्यात भरपूर सारे लॉरियल्स तुम्हाला मिळतात. यात पण क्वालिटीज आणि सायझेस आहेत, त्याही बघून घ्या. ही मी मीडियम साईज घेतली, याहून एक छोटी साईज सुद्धा येते. अशा प्रकारे आपण पूर्ण हा चंद्र जो आहे तो बांधून घेतलाय आणि शेवटच्या टोकाला गेल्यावर तिथे आपण ही वायर कट करायची नाहीये, कारण जो वरचा कुंदन आहे तो आपण बांधलेला नाहीये लाल रंगाचा, तर तो साधारण एक डाव्या बाजूला किंवा उजव्या बाजूला हलू शकतो, तर तसा होऊ नये म्हणून आपण आता ही जी मोठी वायर घेतली आहे ती दोन कुंदनच्या मधून पास करून घट्ट करायची आहे, म्हणजे हा कुंदन अजिबात हलणार नाही. CHANDRAKOR आणि वरचा जो लाल कुंदन आहे त्याच्यामधनं ही वायर 2 वेळा पास करा. शिवाय दुसरं जे पहिलं टोक आपण काढलं होतं ते सुद्धा 2 वेळा पास करा आणि मग त्याला दोन्हींना पीळ मारून हे कट करा. जर ही प्रोसेस तुमची राहिली करायची तर हा कुंदन आपण जेव्हा खोप्यात घालतो तेव्हा हलणार, तसा हलू नये तर फिक्स राहावा यासाठी असे रॅपिंग करणं गरजेचं आहे.
तर अशा प्रकारे हे रॅपिंग तर झालंय. आता ह्याची बाजार किंमत किती आहे तर तुम्ही ऑनलाईन सुद्धा बघू शकता. बाजारी किंमत ह्याची आहे साधारण एका कुंदनची 300 ते 400 रुपये एका कुंदनची, कारण ह्याच्यात काम तेवढं आहे, आपण तेवढं मटेरियल यूज केलंय. आणि जर तुम्ही साधा कुंदन दिला फुलांचा तर तो 50 रुपयापासून स्टार्ट होतो. आणि जी क्वालिटी आहे कुंदनची त्यावर याची प्राइस ठरते. तर तुम्हीही अशा प्रकारे करून बघा आणि जर आवडलं असेल तर आपल्याला कमेंटमध्ये सांगा अजून तुम्हाला यामध्ये काय बघायला आवडेल ते. इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितला त्यासाठी खरंच धन्यवाद.